आपण पाहत आहात Lokप्रबोधन, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा न्यूज चॅनल.
अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे प्रणेते डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांची भ्याड हत्या. आजच्या दिवशी पुण्यातील मध्यवर्ती भागामध्ये सर्वांना हादरवणारी घटना घडली होती. 20 ऑगस्ट 2013 रोजी सकाळी बालगंधर्वाच्या पुलावर नरेंद्र दाभोलकर यांच्यावर भ्याड हल्ला करण्यात आला. अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे प्रणेते, महाराष्ट्राच्या विवेकवादी चळवळीतले महत्त्वाचे कार्यकर्ते यांच्या हत्येप्रकरणी आरोपी सचिन अंदुरे आणि शरद कळसकर यांना दोषी ठरवण्यात आले. आज या घटनेला 12 वर्षे झाली आहेत. नरेंद्र दाभोळकर सरांना मालेगाव अंनिसच्या वतीने श्रद्धांजली अर्पण केली. अंधश्रद्धा निर्मूलन समिती व अनिस मालेगाव तर्फे डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांच्या शहीद दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा ते गुना बसस्थानक ते एकात्मता चौक बाबासाहेबांच्या स्मारकापर्यंत निर्भय मॉर्निंग वॉक काढण्यात आली. यावेळी माननीय राजेंद्र भोसले, माननीय सुभाष परदेशी, डॉक्टर संदीप निमगावकर, डॉक्टर संग्राम हिरे, डॉक्टर शेखर मगर, नचिकेत कोळपकर, अनिल पाटील, नंदू डावरे, अभिजित सोनपसारे, अमित सरक, सलीम शेख, योगेश कळमकर, गौरव शेलार, रवींद्र आहिरे सर निर्भय मॉर्निंग वॉकमध्ये सहभागी होते. सर्व पार्श्वभूमीवर आता नरेंद्र दाभोळकर यांच्या हत्याकांडामधील आरोपींना शिक्षा झाली असली तरी अजूनही गोविंद पानसरे, एम. एम. कलबुर्गी आणि गौरी लंकेश यांच्या हत्येतील आरोपी अजूनही सापडलेले नाहीत. नरेंद्र दाभोळकर यांची हत्या घडल्यानंतर ज्या पद्धतीने गोविंद पानसरे, गौरी लंकेश, एम. एम. कलबुर्गी यांची हत्या झाली, त्यामध्ये एकच विचारधारा आणि समान दुवा असल्याचं पोलिसांचा कयास आहे. मात्र तपास अजूनही म्हणावा तितक्या वेगाने रखडलेला.
दरवर्षी 20 ऑगस्ट रोजी या ठिकाणी मॉर्निंग वॉक करत असतो आणि शासनाला दाखवत असतो की त्यांचे विचार मेलेले नाही. दुसरं असं की त्यांचा मृत्यूचा निषेध आम्ही या दिवशी करत असतो. त्यांचे मारेकरी जरी सापडले असतील, परंतु या मारेकऱ्यांचा साथीदार कोण होता किंवा त्यांच्या मागचा मास्टरमाइंड कोण होता हा अजून देखील सापडला नाही. 11 वर्ष झाली, खऱ्या अर्थाने न्याय त्यांना मिळालेला नाही. म्हणजे शासन या ठिकाणी हारलेलं आहे किंवा किंबहुना त्यांना हे मारेकरी पकडायचेच नाही आहेत का, असा देखील प्रश्न निर्माण होतो. आणि म्हणून सातत्याने आम्ही हा आवाज उठवत राहणार आहोत. जोपर्यंत त्यांचे खरे मारेकऱ्यांचे सूत्रधार सापडत नाहीत तोपर्यंत आम्ही हा निर्भय वॉक करणार आहोत. आम्ही कोणत्याही विचारांना घाबरत नाही. असे खून झाले त्याच्यानंतर दाभोळकरांनंतर कॉम्रेड पानसरे असतील, कलबुर्गी असतील किंवा गौरी लंकेश असतील, या सगळ्यांनी या सगळ्या सिस्टीम विरुद्ध आवाज उठवला तर त्यांचा आवाज दाबण्यासाठी त्यांचा खून करण्यात आलेला आहे. तरीसुद्धा आम्ही अशा खुनांनी घाबरत नाही. आम्ही त्या विचारांवर चालणार आहोत आणि सातत्याने आम्ही महात्मा गांधींनी सांगितल्याप्रमाणे निर्भय बनू, आम्ही निर्भय.